सर्व आपल्या मित्रांना नमस्कार. आज आपण मित्रांनो राठोड सर यांच्या घरी वाढदिवसानिमित्त आलं असताना पंकजपाल महाराज आपल्याला इथं भेटले आहे आणि ज्या माध्यमातून सत्यपाल महाराजांनी सप्तखंजेरी वाजवून समाजजागृती घडवण्याचं काम केलं, तर तेच काम मित्रांनो पंकजपाल महाराज करत आहेत. आणि आजच्या या युवा पिढीने पंकजपाल महाराज आता आज आपल्याला संदेश देणार आहे. तर महाराज, युवा पिढी व समाजामध्ये व शेतकरी बांधवाला आपला नेमका काय संदेश असेल आजच्या कालखंडामध्ये?
आज आदरणीय राठोड सरांच्या वाढदिवसानिमित्त योगायोगाने ही सर्व मंडळीची टीमच्याच योगायोग संवाद साधण्याचा एक फार मोठा मला योग भाग्य मिळाला असं मी समजतो. त्यांनी जो विचारलेला आहे की बा तरुण पिढी शेतकरी, कारण आज आमच्या गाडगे महाराज तुकडोजी महाराजांच्या भाषेत म्हणायचं असलं तर एखाद्या बारीनं शासनाची योजना शेतकऱ्याच्या बांधापर्यंत नाही आली तर चालेल, काही फरक पडणार नाही, परंतु शेतकऱ्याची जी योजना आहे, शेतकऱ्यांनी जो पिकवलेला माल आहे, हे जर शासनाच्या ताटात नाही गेलं तर एक मन आहे, शेतकऱ्यांनी नाही पेरला पेरा तर काय खासाल सोंग धतुरा. अलीकडच्या काळामध्ये शेतकऱ्याच्या आत्महत्या तर वाढत आहे, परंतु व्यसनाच्या अधीन जाऊन सोशल मीडियाच्या माध्यमातून तरुण मंडळींची सुद्धा आत्महत्याकडे फार मोठा कल लागलेला आहे. कारण बेरोजगारी आहे, हाताला काम नाही आहे आणि अलीकडच्या काळामध्ये नोकरीसुद्धा भरतीसुद्धा बंद झालेली आहे असं म्हणायला काही हरकत नाही. परंतु आज तरुणांनी नेमका कोणता मार्ग निवडावा आणि या डीपमध्ये जाऊन त्यांना जो लागलेला व्यसन आहे, कारण त्या व्यसनाच्या अधीन जाऊन पैशाचा अभाव असल्यामुळे आणि काही मंडळींना चांगले मित्र न मिळाल्यामुळे त्यांचे जे विचाराची घेवाणदेवाण आहे याच्या मा माध्यमातून सुद्धा तरुणाची आत्महत्या होणं म्हणजे फार बिकट परिस्थिती आहे. आणि हा संवाद संपल्यामुळे मोबाईलच्या सोशल मीडिया, मोबाईल वाईट नाही आहे, त्याचा यूज चांगल्या पद्धतीने जर केला तर तो माणसाच्या प्रगतीपदावर नेऊ शकते आणि त्याचा वापर जर योग्य पद्धतीने नाही झाला तर तो माणसाचा जीवसुद्धा घेऊ शकते. आज सकाळी सकाळी एका कुठल्या तरी नांदेड जिल्ह्यातली एका एम बी बी एस डॉक्टरनं आत्महत्या केली. या देशामध्ये सायंटिस्ट लोक आत्महत्या करत आहे, I S S लेवलचे माणसंसुद्धा आत्महत्या करत आहे. जगणं कशासाठी आहे हे मात्र त्याच्या माध्यमातून आजपर्यंत त्यांना पुस्तकी ज्ञान आहे, पण जे संस्कार आहे, जे थोर संत साधू संतांचे विचार आहेत, फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, संत सेवालाल महाराज असे अनेक क्रांतिकारी विचाराचे जे महापुरुष होऊन गेले, याच्या विचारा म्हणजे विज्ञान आणि अध्यात्म त्याच्याबरोबर संस्काराची जोड आजच्या तरुणांना म्हणजे संस्कार टाकणे फार महत्त्वाचं एक मत घटक बनलेला आहे किंवा विषय महत्त्वाचा आहे असं मला वाटते.
तर महाराज, धनवान होण्यापेक्षा माणसाने गुणवान होणं गरजेचं आहे. याचं तुम्हाला उदाहरण देतो. माझा जो समजा आतेभावाचा मुलगा आहे चैतन्य महाराज सोनोने, हा देखील आपल्यासोबत बरेचदा तो आपण पाहतो की इयत्ता चौथीपासून तबला वादक म्हणून आहे म्हणून शिक्षण व कला याविषयी दोन मिनिट आपण बोलावं.
तुकडोजी महाराजांचं भजन आहे, एक तरी अंगी असू दे कला, नाही तर काय फुका जन्माला. कोणती ना कोणती एखादी कला जर आपल्या अंगी असली तर मला नाही वाटत की तो विद्यार्थी किंवा तो विष तरुण किंवा तो माणूस एक चांगल्या पद्धतीने त्याचं जीवन जगू शकते. साधं उदाहरण, ज्या गाडगे महाराजांनी शिक्षण नाही घेतलं पण आज विद्यापीठ त्याच्या नावाचं आहे. आणि आज आपण पाहतो की लोक पी एच डी झालेले लोक ज्यावेळेस एखाद्या क्लर्कच्या किंवा एखाद्या खाल म्हणजे आपण म्हणतो की बा साध्या नोकरीसाठी जेव्हा ते इंटरव्ह्यू जातात तेव्हा खरंच तुकडोजी महाराजांची भजनं आठवतात. एक तरी अंगी असू दे कला, नाही तर काय फुका जला. एक कला जर आमच्या अंगी आली तर आपलं जीवन मात्र सोनं होऊ शकते. हे ताजं उदाहरण जर घ्यायचं असेल तर गुरुवर्य सत्यपाल महाराजांनी एका खंजिरीच्या भरोश्यावर आगळं वेगळं शोध लावला आणि आज पूर्ण महाराष्ट्रभर कमीत कमी माझ्यासारखे पन्नास प्रबोधनकार तीनशे पासष्ट दिवस बिजी असतात. म्हणजे ही कला आमच्या अंगी आली. म्हणून तुकडोजी महाराज सांगतात, एक तरी अंगी असू दे कला, छ चौदा विद्या चौसष्ट कला, एरवी शिकुनी काय केला गलबला, जो शेजाराच्या कामी न आला व्यर्थ मेला अभिमानाने. म्हणून आज ही सर्व शिक्षक मंडळी मले साने गुरुजीच्या पंक्तीतली दिसत आहे, नाणे गुरुजीतल्या पंक्तीतली नाही दिसत आहे. कारण नाणे गुरुजीतली मंडळी आम्ही चोवीस तास म्हणजे दिवसात म्हणजे वर्षातून तीनशे पासष्ट दिवस जन पब्लिकमध्ये राहतो. नजर टाकल्याबरोबर आम्हाला खरा शिक्षक कोणता आहे ही तळमळ करणारी मला एक ओवी आठवली ग्रामगीतेमधली. कारण गुरुजींनी आयुष्य द्यावे धडे, आपला आदर्श ठेवून पुढे, विद्यार्थी तयार होतील चौकडे, राष्ट्र होई तेजस्वी. ही मंडळी तनमन धनाने घरून शाळा पाहणारी आहे. जे शाळेतून घर घर पाहणारी शिक्षक मंडळी आहे त्यांचं आज आपण पाहतो अत्यंत दुर्दैव सांगायचं असं वाटते की काल परवा दिवशी एका कोण्यातरी राज्यामध्ये शाळेतली भिंत कोसळली आणि ते जे गरीब मुलं होते जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकणारे त्यांचा बळी जा बळी पडले ते. आणि ही कदाचित मंडळी जर तिथं असली असती तर यांनी आपल्या माध्यमातून काही ना काही एक माणुसकीचा कणा म्हणून त्यांचं काही ना काही शाळेकडे लक्ष देणं आणि शाळेच्या माध्यमातून मंदिर कसं होईल ही मंडळी ते पद्धतीनं पाहणारी आहे. मी माझं भाग्य समजतो की अशा शिक्षक मंडळीसोबत माझा वेळ चालला.
मित्रांनो, निश्चितपणे सगळ्यांनी ग्रामगीता वाचा. एकोणीसशे बेचाळीसला ज्या वेळेला भारत छोडो आंदोलन चालू होतं तर त्यावेळेला तुकडोजी महाराजांनी आपल्याला माहीत आहे, उठो जवानो करके बताओ सोने की दिन गए गए, या उक्तीप्रमाणे महाराजाची ग्रामगीता आपल्याला आदर्शवाद शिकवते, तत्ववाद शिकवते व सत्यवाद शिकवते. म्हणून तुकडोजी महाराजाचा आदर्श घेऊया. आजच्या सरांच्या वाढदिवसानिमित्त महाराजांची भेट झाली. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा या उक्तीप्रमाणे मित्रांनो आपली कला, आपली संस्कृती, आपला इतिहास गाडगे महाराज व तुकडोजी महाराज या सर्व संतांना आपण आजच्या दिवशी आठवण करूया आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. जय महाराष्ट्र.
धन्यवाद, माझ्या जागेला जागृत केलं तुम्ही.
<laughs> बोला बोला ना एक मिनिट.
<laughs>
हां
नाही
बोला बोला.
बोला.
बस झालं.
<laughs> ठीक आहे.
हॅलो.